Babdya Shambhu यांच्या गार्डनसाठी आपण आता मॅट आणली. बघूया काय करते ते आता. नेट पण आणलेली आहे. Babdya काय करतोय बाब्या?
बाबा दोन्ही करता का?
बघू ना.
अगं
शंभू घाबरतोय
का
काय माहिती. Babdya नाही घाबरत. ते बघ गेला पाटील, चक्कर मारा गेला. बघतोय काय आहे, कुठे आहे, कसं आहे.
लोली कर लोली.
ओ my God, बघ
घाबरते शंभू अजून.
काहीतरी चालू आहे त्याचं. कुठाने करीन अगोदर ते. तर तो गेला बरं का, हळूहळू जात आहे ते बबड्याकडं, कडाकडेने जातोय तो.
घाबरते कडकडेने कडकडेने जाते. तो उडी मारायचे बुडा का ना मग
हम्म.
तो तो- तो उलटा चढतो काय?
काय माहिती काय करते, बघू ना आता.
कुस्तीचा आकडा केला आणि काय दाव म्हणलं.
खातान मार एकामेकाचे. बघा यांनी मॅट बघायचं, दर्शन घेतो काय पप्पाचं?
होय रे बाबू, घाबरते Babdya जरा. आपले शंभू शंभू शंभू
नाही नाही, शंभू घाबरतोय काहीतरी म्हणला बघ जाऊन तिथं. बघू आता हे बनवायचे यांना गार्डन मस्तपैकी. मस्तीला आले. ब्राउनी, ए पुरी, तुला नाही बघायचं, नाही बघायचं, जा की, जा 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 बघ.
मस्तपैकी गार्डन बनवू त्यांना. मॅटला ग्रिललाही लावू. ग्रिलला पण नेट आणलेली त्यांना आता. बब्या, तुला काय खेळायला देऊ आता? मॅटवर खेळ, मॅटवर. हा, शाबास. छान आहे का बब्या? मस्तपैकी गार्डन बनवूया यांना आता आपल्याला. आणि नेट पण आणलेली, ते पण लावायची, म्हणजे गॅलरीचं टेन्शनच जाईल. मस्त खेळाय त्यांना. वरती की बेळ वरती तुझ्यासाठीच आणलंय ते आता मॅट करा ह्याला खेळायला. गार्डनच बनवतो मस्तपैकी आता. ते बघ, ते बघ. हा, मी काढून देतो, उलटे काम नको करू. मध्ये घेऊन ये. हा शंभू, ते तुझ्यासाठी घ्यायचं.
किती फूट आहे? अख्खी गॅलरी कवर होती ते सहा फुटाची आहे ना बबी? छान आहे का? त्यांना सवय नाही, ते जरा थोडं ना दबकत दबकत. नाही बाबड्या रोळला आता. तिकडं नको नेऊ बाळा. गवतात ससाच खेळल्यासारखं वाटायला लागलं गड्या. बघ, बाबडीला आवडली मॅट. कसा पांढरा ससा छान दिसतोय.